शुक्रवार पंधरा नोव्हेंबर रोजी मागील दोन महिन्यापासून सुरू असलेल्या बिहार निवडणुकीचे निकाल अखेर जाहीर झाले. भारतात निवडणुका, निकाल अशा गोष्टी होतच असतात. पण मैथिली ठाकूर हिने बिहारच्या निवडणुकीत अलीनगर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटाने पहिल्याच निवडणुकीत सहभाग होऊन वयाच्या पंचविसाव्या वर्षी सर्वात तरुण आमदार होण्याचा मान पटकावलेला आहे. मैथिली ठाकूर हिचा जन्म पंचवीस जुलै दोन हजार रोजी बेनीपट्टी, मधुबनी, बिहार येथे एका सर्वसामान्य पण संगीतप्रेमी कुटुंबात झाला. त्यांचे वडील रमेश ठाकूर हे स्वतः संगीत शिक्षक, तर आई भारती ठाकूर यांनी सदैव मुलांना कला शिक्षणास प्रोत्साहन दिले. घरातच रोज संगीताचा माहोल, रियाज, भजन आणि लोकगीत ऐकता ऐकता मैथिलीच्या मनामध्ये गायनाची छंद रोवली गेली. मैथिलीचे सुरुवातीचे शिक्षण बिहारमध्ये झाल्यानंतर कुटुंबाने उत्तम संधीसाठी दिल्लीमध्ये स्थलांतर केले. इथेच रोज सकाळ संध्याकाळ वडिलांचे मार्गदर्शन आणि भावांची साथ या सगळ्यांनी मैथिलींचे संगीत अधिक चमकू लागले. लहानपणीच त्यांनी भाषाशुद्धी, स्वरांची ॲक्युरन्सी आणि लोकगीतांच्या शैलीवर प्रभुत्व मिळवले. मैथिली फक्त सहा सात वर्षांची असतानाच मंचावर गायला लागली. भारतीय शास्त्रीय संगीत, भजन, कबीरदास, मीरा, जनकपूरची मैथिली परंपरा या सगळ्यांचं त्यांनी मनापासून अध्ययन केलं. त्यांचे भाऊ ऋषभ आणि अयाची हे दोघेही सुरुवातीपासून त्यांच्या संगीत सोबती आहेत. दोन हजार सतरामध्ये कलर्स टीव्हीवरील रायझिंग स्टार इंडिया या रियालिटी शोमध्ये मैथिली ठाकूर सहभागी झाली आणि तिच्या मधुर आवाजाने संपूर्ण देशाचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमानंतर लाखो लोक तिच्या आवाजावर फिदा झाले आणि तिची लोकप्रियता आकाशाला भिडली. सोशल मीडियाच्या तुफान लोकप्रियता. रायझिंग स्टारनंतर मैथिलींच्या आयुष्यात मोठी क्रांती झाली. त्यांनी सोशल मीडियावर भजन, लोकगीत, कव्वाली, मैथिली गीत, मराठी अभंग, कबीरवाणी असे विविध प्रकारचे गाणे अपलोड करायला सुरुवात केली. आज त्यांच्या व्हिडिओंना लाखो, कोट्यावधी व्ह्यूज मिळतात आणि संपूर्ण भारतातच नव्हे तर परदेशातही तिचे मोठे फॅन फॉलोईंग आहे. मैथिली ठाकूर केवळ गायिका नाही, तर ती सांस्कृतिक वारसा जपणारी एक युवा दूत आहे. मैथिली संस्कृतीचा प्रचार, कबीर, मीरा, तुलसी भजनांचे संवर्धन, लोकगीतांना आधुनिक पिढीपर्यंत पोहोचवणे, वेगवेगळ्या भारतीय भाषांमध्ये गायन हा तिचा सर्वात मोठा योगदान आहे. दोन हजार चोवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेल्या पहिल्याच राष्ट्रीय निर्माते पुरस्कार समारंभात मैथिली ठाकूर हिला Cultural Ambassador of the Year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे आयोजित करण्यात आला होता. विविध क्षेत्रातील डिजिटल कंटेंट निर्मात्याच्या प्रतिभेला आणि प्रभावाला ओळखण्यासाठी आणि त्यांचा उत्सव साजरा करण्यासाठी राष्ट्रीय निर्माते पुरस्काराची स्थापना करण्यात आली होती, जे त्यांच्या सर्जनशीलतेचा वापर सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी करतात. भारतीय शास्त्रीय आणि लोकसंगीत गायक ठाकूर हिला अनेक भारतीय भाषांमध्ये मूळ आणि पारंपरिक लोकसंगीत सादर करण्यासाठी आणि भारतीय संस्कृतीचा वारसा करण्यासाठी गौरवण्यात आले. मैथिली ठाकूर यांची कथा आपल्याला सांगते, प्रतिभा असेल तर मोठा मंच तुमच्या पायाशी स्वतः येतो. फक्त मेहनत, सातत्य आणि संस्कृतीशी जोडलेली ओळख हवी.
अशी गुणवंत माणसं राजकारणात येणं म्हणजे भारतीय राजकारणाचे आणि लोकशाहीचे भाग्यच आहे. आमदार मैथिली ठाकूर यांच्या हातून अग्रगण्य कार्य भारतीय राजकारणात घडावा आणि येणाऱ्या तरुण पिढीला त्यांचा हा प्रवास प्रेरणात्मक ठरावा हीच प्रभू श्रीरामाचरणी प्रार्थना. मैथिली ठाकूर यांच्या ऐतिहासिक प्रवासाबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन आणि रोचक माहितीसह. धन्यवाद.